15 ऑगस्टला आहे कृष्ण janmashtami आणि 16 ऑगस्टला आहे गोपाळकाला. मग कृष्ण janmashtami कशी साजरी करावी, कृष्ण जन्माष्टमीचं व्रत उपवास कसा करावा, घरच्या घरी कृष्णाची पूजा कशी करावी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एकाच व्हिडिओत मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री गोपाळ कृष्णाचा जन्म कसा करावा आणि जन्माष्टमीची पूजा कशी करावी. नमस्कार, मी कविता कुलकर्णी. janmashtami कशी साजरी करावी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी एक चौरंग घेतलेला आहे, त्या चौरंगावर लाल वस्त्र टाकलेलं आहे. हा छोटासा झुला बाळकृष्णाला घेतलाय आणि त्या झुलामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि फुलांनी हा चौरंग सजवला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने हा चौरंग सजवू शकता. जेवढी फुलं तुम्हाला वापरायची असतील तेवढी फुलं तुम्ही वापरू शकता. गोपाळ कृष्णाचा जन्म हा रात्री 12 वाजता झाला होता आणि म्हणूनच रात्री 12 वाजता आपण सुद्धा गोपाळ कृष्णाचा जन्म करत असतो. पण त्याआधी आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. या बाळकृष्णाला फुलांमध्ये लपवायचं आहे. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी 7च्या सुमारासच तुम्ही बाळकृष्णाला या प्रकारे फुलांमध्ये लपवायचं आहे. अर्थात फुलांनी झाकायचं आहे संपूर्ण, कारण त्याचा जन्म अजून झालेला नाहीये. तो रात्री 12 वाजता होणार आहे आणि तोपर्यंत बाळकृष्ण फुलांमध्ये लपून राहणार आहे. रात्री 12 वाजले की गोपाळकृष्णाभोवतीची सगळी फुलं काढायची. गोपाळकृष्णाचा जन्म झाला असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर आता गोपाळकृष्णाला आपल्याला स्नान घालायचं आहे. पंचामृत स्नान सुद्धा गोपाळकृष्णाला घालायचं आहे. पंचामृत स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नान घातल्यानंतर गोपाळकृष्णाला पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. याप्रमाणे गोपाळकृष्णाचं स्नान झाल्यानंतर त्याला एका सुंदरशा मऊ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. गोपाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने आपण पुसून घेतलंय. आता याचा शृंगार करणार आहोत. अर्थात गोपाळकृष्णाला छानसं वस्त्र घालणार आहोत. आपला बाळकृष्ण इथे सुंदरसे वस्त्र घालून तयार आहे. आता आपण याला हार घालणार आहोत आणि आता मोर मुकुट. बघा किती गोड दिसतोय आपला बाळकृष्ण. बघा या प्रकारे आपला बाळकृष्ण संपूर्ण शृंगार झाल्यानंतर दिसणार आहे. आता आपल्याला बाळकृष्णाला उचलून झोपाळ्यामध्ये बसवायचं आहे. अशा प्रकारे आपण बाळकृष्णाला झोपाळ्यामध्ये बसवलेलं आहे. अगदी साजिरं गोजिरं रूप या बाळकृष्णाचं दिसतं आहे. डोळ्यात साठवून घ्यावा असा हा गोपाळकृष्ण दिसतोय. आता या गोपाळकृष्णाला आपण चंदन लावूया.
त्याचबरोबर हळदी कुंकू सुद्धा वाहूया. अक्षदा अर्पण करूया. फुलं वाहूया. याप्रमाणे सगळी फुलं बाळकृष्णाला अर्पण केल्यानंतर आपण बाळकृष्णाला अर्पण करणार आहोत तुळस. तुळस ही बाळकृष्णाच्या पूजेमध्ये असलीच असली पाहिजे आणि म्हणून ही तुळस आपण बाळकृष्णाला अर्पण करतो आहोत. त्याबरोबरच आता बाळकृष्णाला धूपही दाखवणार आहोत. बाळकृष्णाला धूप दाखवून झाल्यानंतर आपण बाळकृष्णाला बासरी देणार आहोत. ही सुंदरशी छोटीशी बासरी बाळकृष्णासाठी ठेवणार आहोत. आणि आता बाळकृष्णाला दीप दाखवणार आहोत. या प्रकारे बाळकृष्णाला दीप दाखवायचा आहे, अर्थात दिव्याने ओवाळायचा आहे. या प्रकारे बाळकृष्णाची संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला पाळण्याला झोका द्यायचा आहे. बाळकृष्णाचे छान छान पाळणे तुम्हाला येत असतील तर इथे झोका देत देत तुम्हाला ते पाळणे सुद्धा म्हणायचे आहेत. यशोदेचा कृष्ण कान्हा कृष्ण कान्हा, गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. असे पाळणे तुम्ही सुद्धा म्हणू शकता. आपली सगळी पूजा आता झाली आहे. आता आपल्याला बाळकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवण्यासाठी आपण इथे पाण्याचं मंडल करून घेणार आहोत. नैवेद्यासाठी पंचामृत, त्याचबरोबर मघाशी मी तुम्हाला म्हटलं तसं सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लोणी. लोण्याशिवाय गोपाळ कृष्णाची पूजा पूर्ण होत नाही. आजच्या दिवशी त्याचा खास नैवेद्य असतो लोणी. आणि आणखीन एक खास नैवेद्य म्हणजे गोपाळकाला. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य सुद्धा आपला दाखवून झालेला आहे. आता आपण मनोभावे गोपाळकृष्णाला नमस्कार करायचा आहे आणि अर्थात पूजा संपवायच्या आधी आरती करायची आहे. पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर गोपाळकृष्णाच्या नावाचा जय जयकार करायला विसरायचं नाही. रोहिणी नक्षत्रामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. तेव्हापासून दरवर्षी भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी सर्व कृष्ण भक्त श्रीकृष्ण जन्मोत्सव घराघरात, मंदिरामंदिरांमध्ये उत्साहात आणि आनंदात साजरे करतात. प्रत्येक जण अष्टमी तिथीच्या मध्यरात्री देवाच्या जन्माची वाट पाहत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपासनेबरोबरच उपवास करणं सुद्धा अत्यंत फलदायी मानलं जातं.
असं म्हटलं जातं की कृष्ण जन्माष्टमीचं व्रत केल्याने अनेक फायदे होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या व्रताला व्रतराज असंही म्हणतात. विधीनुसार हे व्रत केल्याने पुण्य प्राप्त होतं. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत आणि दैवी वरदान आहे. परंतु जन्माष्टमीचा उपवास 1000 एकादशींचे उपवास करण्याइतकं पुण्य मिळवून देतो. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करता येत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने ते पुण्य मिळवू शकता. जन्माष्टमीचा उपवास रात्री 12 वाजेपर्यंत असतो. जे लोक हे व्रत करतात ते कृष्णाच्या जन्मासाठी रात्री 12 वाजेपर्यंत जागतात. त्यानंतर पूजा आरती होते, नंतर प्रसाद दिला जातो. प्रसाद म्हणजे गोपाळकाला, लोणी, खिरापत या स्वरूपात असतो, कारण या गोष्टी श्रीकृष्णाला खूप प्रिय आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी सुंठ साखर सुद्धा प्रसाद म्हणून वाटली जाते. आणि मग यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडता येतो. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. काही जण सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडतात, तर काही जण रात्री प्रसाद खाऊन उपवास सोडतात. आपण आपल्या कुटुंबाच्या परंपरेनुसार उपवास करावा. अष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबाबत असं म्हटलं जातं की या दिवशी केलेल्या जपामुळे अनंत पुण्य मिळतं. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप, ध्यान, उपासना करण्याचं विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही सुद्धा janmashtami उत्साहाने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून भगवान श्रीकृष्णांचं भजन नक्की करा. असं केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचं फळ कैक पटीने जास्त मिळेल. साधकाने जन्माष्टमीच्या दिवशी अन्न घेऊ नये, फळं खाऊ शकतात. व्रताची सुरुवात अष्टमी तिथीपासून होते. या दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे केल्यानंतर देवघर स्वच्छ करावं. जन्माष्टमीची तयारी सुरू करावी. नेहमीप्रमाणे पूजा केल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवावी. ती सुंदर सजवावी. आकर्षक देवारा तयार करावा. तुम्ही माता देवकी, वसुदेव, बलदेव, नंद, यशोदा माता यांची प्रतिमाही लावू शकता. अनेक घरांमधून मातीचं गोकुळ बनवण्याची सुद्धा प्रथा आहे. मध्यरात्री पुन्हा एकदा पूजेची तयारी सुरू करावी. परमेश्वराच्या जन्मानंतर रात्री 12 वाजता परमेश्वराची पूजा करावी आणि भजन करावे. श्रीकृष्णाला गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. सुंदर आभूषणं, वस्त्र परिधान करावीत. त्यानंतर बाळकृष्णाचा पाळणा हलवावा. स्तोत्र, भजनं, पाळणे म्हणावेत, प्रसाद वाटावा. कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाच्या महिमेविषयी भविष्य पुराणात असं सांगितलं आहे की जन्माष्टमीचा उपवास अकाली मृत्यूपासून संरक्षण करतो. जे जन्माष्टमीचं व्रत करतात त्यांच्या घरी गर्भपात होत नाही. गर्भात वाढत असलेल्या बाळाला देव सुखी आणि निरोगी राहण्याचा आशीर्वाद देतो. जन्माष्टमीच्या विधीनुसार उपवासानंतर उपासनेसह मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णांचा जन्म साजरा केला जातो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.